Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
बदलापूरच्या प्रसिद्ध शाळेत 2-3 वर्षांच्या मुलीवर अत्याचार, संतप्त पालक आणि नागरिकांचे शाळाबाहेर आंदोलन. आरोपींना कठोर शिक्षा व्हावी या मागणीसाठी बदलापूर स्टेशन रेल्वे ट्रॅकवर नागरिकांचे आंदोलन. महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथील नामांकित शाळेत दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार झाल्याच्या घटनेनंतर पालक आणि स्थानिक नागरिकांनी शाळेबाहेर निदर्शनं केली. येथे आमच्या मुली सुरक्षित नसल्याने पालकांचे म्हणणे असून त्यांनी शाळा प्रशासनाकडे मुलींच्या सुरक्षिततेची हमी देण्याची मागणी केली आहे. शाळेतील 3 ते 3.5 वर्ष वयोगटातील दोन विद्यार्थिनींसोबत केलेल्या या अमानुष कृत्याने पालकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. शाळेच्या गेटवर मोठ्या संख्येने पालक आणि स्थानिक नागरिक जमा झाले आणि त्यांनी शाळा प्रशासनाच्या दुर्लक्षणाबद्दल संताप व्यक्त केला. अद्यापपर्यंत शाळा प्रशासनाकडून ठोस प्रतिसाद न मिळाल्याने संतप्त पालकांच्या मागण्या अद्यापही प्रलंबित आहेत. मुलीच्या सुरक्षेसाठी शाळेने गांभीर्याने पावलं उचलावीत असं बदलापूरचे पालक व नागरिक एकाच आवाजात सांगत आहेत. कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी घटनास्थळी चोख बंदोबस्त ठेवला आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यास दिरंगाई केल्याने नागरिकांमध्ये प्रचंड संताप आहे. शाळेने पुढे येऊन दोषींवर कडक कारवाई करावी, भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी मुलींच्या सुरक्षेसाठी योग्य ती व्यवस्था करावी अशी पालकांची मागणी आहे. ब्युरो रिपोर्ट सचिन पवारसह रायगड सम्राट.
पूर्व पोलीस स्टेशन येथे अत्यंत गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर 3.5 तासामध्येच जो संबंधित आरोपी आहे त्याला अटक करण्यात आलेला आहे. त्या आरोपीला माननीय न्यायालयाने पोलीस कोठडी दिलेली आहे आणि या घटनेचा अत्यंत तंत्रशुद्धरित्या तपास सुरू करण्यात आलेला आहे. या गुन्ह्यामध्ये संबंधित पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्वतः हा तपास करत आहेत. त्यासाठी त्यांना मदतीसाठी इतर पोलीस स्टेशनचे दोन अत्यंत अनुभवी अशा महिला अधिकारी देखील देण्यात आलेले आहेत आणि या प्रत्येक तपासामध्ये तपासाच्या प्रत्येक मुद्द्यावर कुठलीही त्रुटी राहू नये, सर्व पुरावे घेतले जावेत यासाठी पोलीस प्रशासन अत्यंत बारकाईनं लक्ष ठेवून आहे आणि प्रयत्न करत आहे. या निमित्तानं मी बदलापूर शहर येथील सर्व नागरिकांना विनंती करतो की हा गुन्हा दाखल होणं, त्यानंतर अत्यंत बारकाईनं तपास करणं यामध्ये पोलीस यंत्रणा व्यस्त आहे. जर या निमित्तानं भावनेच्या आहारी जाऊन कोणतरी ठिय्या आंदोलन करणं, बदलापूर बंद करणं किंवा इतर स्वरूपाचं काही ॲजिटेशन करणं हे केल्यास जे तपास यंत्रणा तपासामध्ये बिझी आहे त्यामध्ये डिट्रॅक्शन निर्माण होतं आहे, तपासामध्ये अडथळा येतो आहे. त्याचप्रमाणे माननीय पोलीस आयुक्त यांच्या आदेशाप्रमाणे संपूर्ण ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये प्रतिबंधात्मक आदेश जारी असल्यामुळे कुठलेही आंदोलनं किंवा ॲजिटेशन करण्यासाठी परवानगी नाही. त्याचप्रमाणे कुणी भावनेच्या आहारी जाऊन या बंद दरम्यान किंवा या ॲजिटेशन दरम्यान काही गैरकृत्य केल्यास आयोजकांसह सर्व संबंधितांवर अत्यंत गंभीर स्वरूपाची कारवाई करणं पोलिसांना अनिवार्य आहे. त्यामुळे पोलीस दलाच्या वतीनं मी सर्व बदलापूरकरांना नम्रतापूर्वक आवाहन करतो की या घटनेमध्ये अत्यंत बारकाईनं सूक्ष्मपणे तपास सुरू आहे. ही केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालण्यासाठी दोषारोपपत्र सादर झाल्यानंतर कोर्टाला विनंती करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे विशेष पोलीस प्रॉसिक्युटर नेमण्यासाठी देखील माननीय योग्य मार्फतीनं आपण शासनाला विनंती करत आहोत. त्याचप्रमाणे तपासासाठी ही टीम अत्यंत बारकाईनं त्यामध्ये लक्ष घालून तपास करत आहे. त्यामुळे कुठलंही आंदोलन करून यामध्ये अडथळा होणार नाही यासाठी सर्वांनी दक्षता घ्यावी अशी या निमित्तानं मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
तर नागरिकांमध्ये रोष निर्माण होत आहे, शाळेवर कारवाई होईल का?
सर, एक प्रश्न.
या कायद्याप्रमाणे अत्यंत स्पष्ट असे त्यामध्ये प्रावधान आहेत. त्यामध्ये जे कोणी इन्व्हॉल्व असतील तर त्यामध्ये ज्यांच्याविरुद्ध पुरावे असतील त्यांच्यावर निश्चितपणे क्रिमिनल कारवाई पुराव्याच्या आधारे केली जाईल. त्याचप्रमाणे शाळा प्रशासनाने देखील त्यांनी संबंधितांना निलंबित करून, शाळेच्या प्राचार्य आणि संबंधितांना निलंबित करून त्यांची कारवाई ऑलरेडी सुरू केलेली आहे.
सर, आंदोलनमध्ये जे सहभागी होणार त्यांना त्यांच्यावर गुन्हे दाखल करू असं तुम्ही आत्ताच माहिती दिलेली आहे. आंदोलन करू नका असं सुद्धा आवाहन तुम्ही केलं. गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस प्रशासनाला सर 12-12.5 तास लागले, तर त्यांच्यावरती सुद्धा काही तुमच्या माध्यमातून, कारण की त्या ज्या आई होत्या त्या सुद्धा गरोदर होत्या 2-2.5 महिन्याच्या, त्यांची धावपळ झाली, फरफट भरपूर झाली, तर या पद्धतीने अधिकाऱ्यांवरती काही तुम्ही काही कारवाई करणार आहेत का?
आपली जी माहिती आहे ती थोडीशी अपुरी आहे. आपण हे लक्षात घ्या की या गुन्ह्यातील ज्या व्हिक्टीम आहेत त्या 3.5-4 वर्षाच्या छोट्या अत्यंत शिशु आहेत. त्यामुळे त्यांना ही सर्व जी काही घडलेली घटना आहे ही त्यांच्याकडनं समजावून घेणं हे अत्यंत जिकिरीचं होतं. ते समजावून घेतल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांच्या मदतीनं हे समजावून घेतल्यानंतर ते दाखल करणं, त्याप्रमाणे नवीन कायद्यातील प्रावधानाप्रमाणे ते तांत्रिकदृष्ट्या सगळं अपलोड करणं ही थोडीशी वेळखाऊ प्रक्रिया आहे. बिलकुल 12-13 तास लागलेले नाही आहे. तर 11:30 वाजता गुन्हा दाखल झाल्यावर रात्री 3:30 वाजताच लगेचच आरोपी देखील निष्पन्न करून अटक करण्यात आलेला आहे. आणि या सर्व प्रकरणामध्ये कुठलाही विलंब होणार नाही याची दक्षता पोलीस दल घेत आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you sir. Thank you sir.
की घटना हुई है वो बहुत ही गंभीर है. वहाँ पर जिस प्रकार से दो बच्चियों के साथ वहाँ के एक सफाई कर्मी ने एक प्रकार से कुकर्म करने का प्रयास किया या कुकर्म किया है, ये बहुत ही गंभीर इस प्रकार की बात है और हम इसकी बहुत ज़्यादा निंदा करते हैं। और राज्य सरकार ने इस मामले में एक SIT का निर्माण किया है। IG level की महिला अधिकारी को SIT का प्रमुख बनाया गया है। हमारा ये प्रयास है कि इस मामले की तुरंत जांच होकर और चार्जशीट भी जाए और फास्ट ट्रैक कोर्ट में इसको हम चलाने की कोशिश करेंगे, ताकि जो पीड़िता है उनको एक प्रकार से उसमें न्याय मिल पाए, इस प्रकार का हमारा प्रयास होगा।
जाने के लिए क्या प्रयास किया जा रहा है?
सर, मराठीत सांगा सर, मराठी, मराठी.
बघा, 5-6 तासापासून हे आंदोलन या ठिकाणी चाललेलं आहे. रेल्वे बंद आहेत, अनेक येणारे जाणारे लोक आहेत, अनेक ऐक ऐक अनेक अनेक ए ऐक जरा, ऐक ऐक ए राजा, ऐक ना जरा.
घेऊ नका ना फोन ते.
अनेक रुग्ण आहेत, पेशंट आहेत आणि मला असं वाटतं की 5-6 तासापासून हे आंदोलन चाललेलं आहे. शासनाची जी आपली भूमिका आहे ती शासनाची भूमिका आहे. मी फास्ट ट्रॅकमध्ये सगळी केस दिलेली आहे. शाळेचे मुख्याध्यापक असतील, त्यांचे काय काय कर्मचारी आहेत, त्यांना सस्पेंड त्या ठिकाणी केलेलं आहे. ज्या पोलिसांनी दिरंगाई केली त्यांच्यावरही कारवाई होणार आहे. SITची नेमणूक गृहमंत्र्यांनी या ठिकाणी केलेली आहे. मुख्यमंत्री महोदय स्वतः लक्ष घालतायत आणि मला असं वाटतं की आता खूप तास, 5-6 तास झालेत. आता शेवटी रेल्वेने येणारे जाणारे लाखो लोक इकडनं तिकडनं आहेत, त्यांची आपण काळजी घेतली पाहिजे.
सर, पालकांनी आरोप केलेले आहेत, पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यासाठी 12 तास लावले, त्यामुळे हा सगळा उद्रेक या ठिकाणी निर्माण झालेला आहे.
आता हा चौकशीचा भाग आहे निश्चित. त्या संदर्भामध्ये गृहमंत्र्यांनी सांगितलं की आपण SIT नेमलेली आहे, त्याच्यावर चौकशी केली जाईल. जे जे दोषी असतील त्यांना एकालाही या ठिकाणी सोडलं जाणार नाही.
महाजन साहब, हिंदी में एक बार ब्रीफ कीजिए, अभी क्या सिचुएशन है?
सर्वांवर कडक कारवाई होईल. हो.
1-1.5 तासापूर्वी किंवा 2 तासापूर्वी बदलापूरमध्ये आलो. हा सर्व जो इश्यू तयार झालेला आहे हा शाळेवरून तयार झालेला आहे. शाळेमध्ये जो घृणास्पद प्रकार हा मुलींच्या बाबतीत घडला त्या संदर्भात हे आंदोलन होतं. त्याच्यामुळे मी शाळेच्या कमिटीचे, त्याच्यानंतर तिथल्या प्राचार्य सगळ्यांची एन्क्वायरी केली. आता सुद्धा माझे डेप्युटी डायरेक्टर बरोबर आलेले आहेत, बाल हक्क आयोगाचे अध्यक्ष आलेले आहेत, त्यांची एन्क्वायरी चालू आहे. हा जो रिपोर्ट आहे, प्रायमरी रिपोर्ट, हा ज्यावेळेला माझ्याकडे येईल त्यावेळेला संबंधित मला जे काय आढळलं त्याच्यामध्ये ही बाब ही साधारण 13 तारीखच्या आसपास ही मॅनेजमेंटला कळलेली होती, तिथल्या प्राचार्यांना कळलेली होती. खरं तर अशी ज्यावेळेला गंभीर बाब असते त्यावेळेला ती ताबडतोब पोलिसांना कळवायला लागते. आणि शाळेच्या प्रशासनाच्या दोन पद्धती आहेत. एक म्हणजे ग्रँटेबल स्कूल. ग्रँटेबल स्कूलला शिक्षकांचा पगार आम्ही देतो, परंतु मॅनेजमेंट ही प्रायव्हेट असते. आणि निश्चितपणे एक चांगली शाळा त्यांनी उभारलेली आहे. 12,000 मुलं तिथे शिक्षण घेत आहेत, परंतु मुलीच्या संदर्भात झालेल्या एकंदर प्रकारामध्ये मला कोणालाही स्पेअर करता येणार नाही.
शिक्षण मंत्री म्हणून माझी भूमिका स्पष्ट असते. विद्यार्थी हेच माझं अंतिम गोल आहे आणि कुठल्याही विद्यार्थ्याला काहीही झालं असेल तर सर्वांना त्याचे परिणाम भोगायला लागते. मग त्या प्राचार्य असतील, ते संचालक असतील, सगळ्यांना याचे परिणाम भोगायला लागतील. ही माझी भूमिका स्पष्ट आहे. अधिक जर माझ्याशी काही बोलायचं असेल संबंधित शाळेतल्या पालकांना तर उद्या संध्याकाळी 4 वाजता मी पालकांना भेटायला पुन्हा या ठिकाणी येणार आहे. त्यावेळेला त्यांनी आपली म्हणणी जी काय असतील ती मला सांगावी, ती मी ऐकून घेईन. परंतु एन्क्वायरी ऑलरेडी सुरू झालेली आहे.
सर, गेल्या 11 तासापासून आंदोलक हे रस्त्यावर उभे आहेत, ट्रॅकवर उभे आहेत.
आणि एक आपण लक्षात घ्या की मी रेल्वे स्टेशनला निरोप दिलेला होता की माझी ही एन्क्वायरी संपल्यानंतर मी येतो आणि मी आंदोलकांशी बोलतो, कारण ॲक्शन ही मलाच घ्यायची आहे शिक्षण मंत्री म्हणून. त्याच्यामुळे मी ते सांगू शकलो असतो, परंतु दरम्यानच्या काळामध्ये काही आंदोलकांनी मंत्री महोदयांच्या अंगावर बाटली फेकली आणि त्याच्यामुळे जो गोंधळ निर्माण झाला त्याच्यानंतर प्रशासनाकडून मला कळवण्यात आलं की स्थिती ही हाताच्या बाहेर जाते, आम्हाला ताबडतोब ॲक्शन घ्यायला लागेल आणि त्याच्यामुळे मी रेल्वे स्टेशनवर येऊ शकलो नाही. शेवटी मी जर रेल्वे स्टेशनला आलो तर आम्ही नेमकी काय कारवाई करतो हे मला घोषणा करायची होती आणि ती घोषणा ऐकली असती तर हा पुढचा प्रसंग कदाचित टळला असता, कारण ते शांत झाले असते. कारण मूळ दगडफेक ही शाळेवर झालेली होती आणि त्याच्यानंतर रेल्वे स्टेशनवर जाऊन त्यांनी रस्ता रोको केलेला होता. त्याच्यामुळे आता जी तुम्हाला सांगितलं तीच घोषणा आहे. आम्ही ॲक्शन इनिशिएट करतोय, ती शाळेच्या विरुद्ध सुद्धा करतोय. असं नाही की मी ट्रस्टींना सोडणार आहे किंवा शाळेला सोडणार, असं बिलकुल नाही. एखाद्या प्राध्यापिकेला किंवा प्राचार्याला घरी पाठवलं किंवा क्लास टीचरला घरी पाठवलं म्हणजे हे प्रकरण संपत नाही. आम्ही ज्यावेळेला एखादी शाळा चालवण्याची मॅनेजमेंटला संधी देतो त्याला शाळेचा पूर्ण खर्च आम्ही करत असतो.
आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी त्या लोकांनी मागणी केलेली आहे. आतापर्यंत ते लोक 12 तास जवळपास झालेला आहे, आंदोलन सुरू आहे. काय सांगाल सर?
एक गोष्ट अशी आहे की शेवटी कायदा ठरवत असतो की कोणाला कुठली शिक्षा दिली पाहिजे. 74, 75 आणि 76 सेक्शन जे लावलेले आहेत, पोक्सो जो ऍक्ट आहे याच्यामध्ये ह्या सेक्शनमध्ये एका सेक्शनमध्ये 3 वर्षाची, एका सेक्शनमध्ये 10 वर्षाची आणि एका सेक्शनमध्ये 6 महिन्याची अशी म्हणून 13.5 महिन्यांची शिक्षा आहे. ही 13.5 महिन्यांची शिक्षा म्हणजे ॲज गुड ॲज जन्मठेप आहे. तर आम्ही सक्षमपणे वर्षांची शिक्षा म्हणजे जवळजवळ जन्मठेप आहे. म्हणजे हे लक्षात घेऊन चांगल्यात चांगला वकील जे महाजन साहेबांनी जाहीर केलेला आहे की आम्ही उत्कृष्ट निकम साहेबांना त्या ठिकाणी देऊ, फास्ट ट्रॅकमध्ये ही केस चालू आणि त्याला जास्तीत जास्त शिक्षा कशी देता येईल हे सुद्धा आम्ही बघू. परंतु त्याच्याच बरोबर प्रशासनाची, मुख्याध्यापकांची जी काय जबाबदारी असते याच्यापासून कोणालाही एस्केप करता येणार नाही.
आम्ही सविस्तर चौकशी केलेली आहे. 12 पासून हा प्रकार सुरू होता. 13 तारीखला मॅनेजमेंटला हे कळलेलं आहे, तिथल्या प्राचार्यांना हे कळलेलं आहे आणि त्या संदर्भातल्या डॉक्टर्सकडून काय गैरवर्तन झालं, पोलिसांकडून काय गैरवर्तन झालं, सगळ्याची मी माहिती घेतलेली आहे. डॉक्टरांच्या संदर्भात जे गैरवर्तन झालं असेल ते मेडिकल एज्युकेशनच्या अंडर ते येत असतील किंवा आरोग्य विभागाच्या, दोन्ही मंत्र्यांना कळवण्यात येईल, त्या डॉक्टरांच्या विरुद्ध ऍक्शन घेण्यात. माझा ऐका जरा, ज्या पोलिसांकडून त्या संदर्भात, कारण मी सगळ्या पेरेंट्सचं ऐकून घेतलेलं आहे आणि काही पेरेंट्सना मी भेटणार पण ते मी तुमच्याकडे डिस्क्लोज करू शकत नाही. त्याच्यामुळे विद्यार्थिनी कोण होती तिचं नाव डिस्क्लोज होतं, हे अलाउड नसतं अशा केसमध्ये. त्याच्यामुळे आता मी त्याच्यासाठी जातोय, त्या पॅरेंट्सना मी भेटेन आणि मी आपल्याला खात्री देऊ इच्छितो की आदरणीय महाजन साहेब आणि मी, आम्ही दोघेही डेप्युटी सीएम साहेबांशी बोलू आणि.